म्हणून गोड अशा पद्धतीच्या भव्य कार्यक्रमाच्या स्वरूपाचं आयोजन. धन्यवाद. बसा.
विठ्ठला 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 विठ्ठला.
केलेला आहे. त्यामध्ये गायनाचार्यामध्ये श्री हरिभक्तीपरायण आता ज्यांनी चालगाली असे माझे परमस्नेही परमित्र गोपाळजी महाराज नरके तेही या ठिकाणी उपस्थित आहेत. बाबुरावजी महाराज राहटीकर आहेत, मुरलीधर महाराज रिगावकर आहेत, राम महाराज सुगावकर, त्र्यंबक महाराज सुगावकर, मनोरंजन महाराज पावडे राडीकर, सोपान महाराज शिंदे पावडेवाडीकर, त्याचप्रमाणे मारुती महाराज शिंदे पावडेवाडीकर आणि ज्यांच्या माध्यमातून हे कीर्तन Live प्रक्षेपित होत आहे असे सर्वांचे सुपरिचित आमचे एच आर केचे मालक साऊंडवाले रवी दादा करंडकर यांनाही कोटी कोटी धन्यवाद, मनापासून धन्यवाद देतो. आणि सुंदर अशा पद्धतीच्या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. मृदंग वाजवण्याकरता महाराष्ट्रातील नामवंत मृदंगाचार्य आमचे परममित्र गोविंद महाराज धोत्रेकर तेही या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही कोटी कोटी धन्यवाद. या कार्यक्रमाचं आयोजन नियोजन करणारे सर्व सप्ताह कमिटीतील नवरात्रोत्सव भक्त कमिटी मंडळ या सर्वाला पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो. बहुतांश प्रमाणामध्ये माता माऊलींची उपस्थिती आहे, त्यांनाही धन्यवाद. बहुतांश प्रमाणामध्ये तरुण मित्र मंडळ आहे, त्यांनाही धन्यवाद. नाही तर आमच्या कीर्तनाला असे तरुण शक्यतो बघायला भेटतच नाहीत. आमचा ठरलेला पेटंट वर्ग आहे, ऐंशी वर्षाचा पिंट्या आणि पंच्याऐंशी वर्षाची पिंटी, त्याच्या पलीकडे लोक नसतात. पण गोड.